तर हे बघू शकता मैत्रिणींनो, स्वामींची छान अशी पूजा मांडणी केली होती. साधी सोपी स्वामींचा सकाळीच अभिषेक, पूजा, आरती सर्व केलं होतं. ज्या सेवा मला करायच्या होत्या त्या सेवा केल्या होत्या. आणि स्वामींसाठी मस्त असे स्वामींचे आवडते बेसनचे लाडू बनवले होते. छान अशी सुंदर स्वामींच्या नावाची रांगोळी काढली होती. सारामृतमधली सेवा केली होती. तारक मंत्राचं तीर्थ बनवलं होतं. आणि मस्त अशी पूजा साधी सिंपलच केली, पण खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होतं. सकाळीच पूजा आरती केलं, साखरीचा नैवेद्य स्वामींना दाखवला, छान असा अभिषेक वगैरे केला. आणि आजच्या दिवशी बघा मी तुळस घेतलेली आणि हे एक झाड घेतलेलं, त्याचं तर नाव सध्या माहीत नाही. छान असं दिवाबत्ती, संध्याकाळचा टायमिंग आहे बघा. तर आणि रांगोळी वगैरे सकाळीच काढली होती पूजा वगैरे करायच्या अगोदरच. तर हा संध्याकाळचा टायमिंग आहे. तर लाडू वगैरे ना मी. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. परत एकदा माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिवस. तर स्वामी भक्तांसाठी खूप खास दिवस आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे, तसंच माझ्यासाठीही, कारण मी एक स्वामी भक्तच आहे. तर असो, तर सकाळपासून काही मला रुटीन म्हणजे दाखवणं, व्हिडिओ काढणं वगैरे काही जमलं नाही, कारण की सकाळी ना खूप म्हणजे खूप गडबड होती, सेवा वगैरे करायची होत्या त्याच्यामुळे ना, आणि व्हिडिओ पण नाही काढला. आणि नंतर मग झाडं वगैरे, मला झाड आज घ्यायचं होतं, म्हणजे काल घ्यायचं होतं, काल आलेलं असताना झाडवाला तर काल घ्यायचं होतं किंवा आजही घ्यायचं होतं, तर काल तर नाही आला पण आज आला. मग तुळस सुकली होती म्हणून तुळस आणि एक शोचं झाड घेतलेलं आहे, फुलं आहेत त्याला, कसलं आहे ते लक्षात नाही आता. दोन झाडं घेतलेले आहे आज. आणि पूजा वगैरे सकाळी सगळी सेवा वगैरे करून घेतली, स्वामींचा अभिषेक वगैरे सर्व सेवा वगैरे आरती वगैरे सर्व केलं. मला ना पावणे बारा वाजले, साडे दहा वाजल्यापासून ते पावणे बारा वाजले आणि त्यातच तो झाडवाला पण आला होता. तर पूजेला बसायच्या अगोदरच झाडवाला आला होता, मग ते पहिले झाड वगैरे लावून घेतले. त्याच्यानंतर मग मी अभिषेक वगैरे करून पूजेला बसले, सेवा वगैरे केली, जमेल तेवढी सेवा केलेली आहे. आणि आत्ता बघा वाजले आहेत, येतोय हा थांब दोन मिनटं.
पूजा करतो का?
आता वाजलेले आहेत आठ वाजलेले आहे. आठ वाजता आता मी मठात चालले, कारण की आर्य गेला होता खेळायला, तो आला, मग आता त्याने आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाला, चाय वगैरे पिला. आता मग आम्ही निघतो. मी चपात्या करून घेतलेल्या आहेत, संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली, चपात्या वगैरे झालेल्या आहे. आणि दुपारी मी स्वामींसाठी बेसनचे लाडू केले होते, स्वामींचे आवडते. मग आता संध्याकाळी पूजा वगैरे केली तेव्हा दिवाबत्ती केल्यावरती स्वामींना मी नैवेद्य दाखवलेला आहे बेसनच्या लाडूंचा आणि चपात्या वगैरे केल्या आहेत. त्यावेळेस मी भाजी वगैरे काहीतरी आणणार आहे आणि मठात चालले आहे. बघू आता किती वेळ होतो किती वेळ नाही, थोडं थोडं शूट करेन मी जमेल तसं. चला मग आता उशीर झाला, यायला किती वाजतात माहीत नाही. आठ वाजले, तुम्हाला दाखवते मी, दिसतंय काय बघू शकताय. आठला पाच कमी. चला आता मी येते. तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं मी उद्या आपण स्वामींच्या सोबत डायरेक्ट भेटणार आहोत. ते बघा हा छोटा मठ आहे स्वामींचा, म्हणजे सुरपाईला मठ लागतो आणि तिथे पण गर्दी होती. तर मी पहिल्यांदा आले, म्हणजे स्वामी प्रगट दिवशी ना पहिल्यांदाच मी मठामध्ये आले, नाही तर मग असं आधीमध्ये येत असते, तुमच्यासोबत पण शेअर करते. पण स्वामी प्रगट दिवस होता आणि त्या दिवशी मग पहिल्या आले होते, तर खूपच गर्दी होती. मला तर अनुभवही नव्हता की एवढी गर्दी असेल आणि एवढा उशीर होईल, नाही तर मी ना खरंच लवकर आले असते. आणि गर्दी खूप होती, तुम्ही बघू शकता. आठ वाजून पस्तीस मिनिटांनी उभे राहिले लाईनीमध्ये, ते साडे साडे दहा वाजता नंबर आला. साडे दहाला पाच कमी असताना नंबर आलेला आहे. आणि मी दर्शन म्हणजे दिलं व्यवस्थित, असं जास्त वेळ आतमध्ये उभं राहायला भेटलं नाही, पण छान असं दर्शन झालं. घरी पूजा झाली सकाळीच, तर खूप मला छान वाटत होतं. आजचा दिवसच खूप छान असा सुंदर आणि खूप मस्त असा दिवस गेला. एवढंच की स्वामींना म्हणजे मला नैवेद्य वगैरे व्यवस्थित बनवता आला नाही, कारण मला इकडं मठातच खूप उशीर झाला होता. तर स्वामींना माफी मागितली, तरी पण मी पनीरची भाजी, चपाती आणि बेसनचे लाडू हे बनवले होते.
महाराज स्वामी स्वामी समर्थ. स्वामी
स्वामी समर्थ महाराज स्वामी स्वामी समर्थ
महाराज स्वामी
स्वामी समर्थ.
महाराज स्वामी स्वामी दत्त अवतार बाबा साई श्री स्वामी.
आणि इथं तुम्ही मला बघितलं असेल तर अगदी अर्धा एक सेकंदाचाच व्हिडिओ शूट झालेला आहे, कारण आतमध्ये जास्त वेळ उभं ठेव उभं राहू देत नव्हते, त्याच्यामुळे ना आर्यने थोडासाच व्हिडिओ शूट केला आहे म्हणले असं. आणि इथं आम्ही दर्शन घेतले, आता निघालो आहे. तर मठामध्ये मी दिले होते केळं वगैरे दिले होते आणि एका मठात केळं घेतलेले, मोठ्या मठात द्यायला केळं, हार, नारळ वगैरे, गुलाबाचं फूल. आणि छोट्या मठामध्ये मी शेवबुंदी, हार, फुलं वगैरे घेतलेले. ते बघा छोट्या मठाची लाईन आहे. पण हे बघा, पण इथं मग उशीर खूप झाला होता.
तर मैत्रिणींनो, आता पावणे अकरा वाजले बघा, आम्हाला पावणे अकरा वाजता आले घरी. आणि स्वयंपाक सगळा तसाच होता, तुम्हाला जाता वेळेस सांगितलं मी. आणि त्यात ना रस्त्याने येता येता चप्पलही तुटली माझी, घाई घाई करता करताना, आणि रिक्षाही लवकर भेटत नव्हती. मग आता आले, डाळ भात वगैरे काही नाही करत, चपात्या करून गेले होते, पनीर घेऊन आले. पनीरची भाजी टाक टाकत आहे, म्हणजे मसाला वगैरे काढून भाजून मसाला ग्रेव्ही तयार होते. तो पण म्हणजे दोन मिनटं व्हिडिओ बनवते. आले पहिले हातपाय वगैरे धुतले आणि पहिले मसाला वगैरे काढून भाजून स्वयंपाकाचं पहिलं आवरते म्हणले, तर नैवेद्य पण स्वामींना ठेवायचं. खूप उशीर झाला आता, मला वाटलंच नव्हतं एवढा उशीर होईल, खूपच उशीर झाला. आणि आतमध्ये मठात गेल्यावरती दर्शन घ्यायला व्यवस्थित भेटलं नाही, तरी थोडा थोडा व्हिडिओ शूट केला आहे आतमधला, पण आर्यने थोडा शूट केला आहे बोलला, पण आता मला बघितल्यावर समजलं, मी बघितलं नाही. चला तर इथंच व्हिडिओला एंड करते आणि भाजी दाखवते तुम्हाला. पनीर आणले, पनीरची भाजी करते, स्वामींना नैवेद्य वगैरे ठेवते. आणि चला तर भेटते अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
ते बघू शकता पनीरची भाजी करणार आहे, चपात्या करून गेले होते. आणि आता तुम्हाला टायमिंग पण दाखवते, अकरा वाजलेले आहेत. आता भाजी झाली की पहिलं स्वामींना आणि देवांना नैवेद्य ठेवणार आहे आणि नंतर मग जेवायला बसणार आहे. आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला.